अहिल्यानगरच्या राहुरीतील मानोरी गावात भर दिवसा बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. शेतात चारा कापण्यासाठी गेलेल्या शेतकरी विठ्ठल हापसे याच्यावर प्राणघातक हल्ला केलाय आणि या हल्ल्यात शेतकरी जखमी झालाय. शेतातून बिबट्या पळतानाचा व्हिडिओ कॅमेरामध्ये चित्रित झालाय. वन विभागानं बिबट्याला पकडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मानोरी गावात बिबट्याचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळतोय. बिबट्याचा प्राणघातक हल्ला, शेतकरी देखील जखमी झालाय. नगरमधील घटनेत शेतकरी जखमी झालेला आहे आणि त्याचीच ही दृश्य आपण पाहतो आहोत. नागरिकांमध्ये एकच भीतीचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. दृश्य आपण पाहतोय, या शेतातून बिबट्या धावत चाललेला आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिक आरडाओरड करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मानोरी गावात बिबट्याचा हा धुमाकूळ पाहायला मिळतोय.